राज्यात सत्ताधारी महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नसल्याचं चित्र आहे. एकीकडे एकनाथ शिंदेसह त्यांच्या पक्षातल्या नेत्यांची नाराजी या ना त्या मार्गानं समोर येतेय, तर दुसरीकडे हीच ताकद अजित पवारांना दिल्यानं शिंदे गटात खदखद असल्याचं बोललं जात आहे. याचं कारण आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये एकनाथ शिंदे यांना वगळून अजित पवारांचा समावेश करण्यात आलाय. यामुळे शिंदेंना धक्का आणि अजित पवारांना बळ का असा सवाल उपस्थित केला जातोय. यावर शिंदेंच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांनीही यावर काय प्रतिक्रिया दिली आहे, नेमकं काय घडतंय महायुतीत, जाणून घेऊया या व्हिडिओतून. राज्यात विधानसभा निवडणुकीत बहुमताच्या जोरावर महायुतीचं सरकार आलं. राज्याचा कारभार कसा सुरू आहे यापेक्षा महायुतीतल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांची चर्चा अधिक आहे. यातही शिंदेंच्या शिवसेनेची नाराजी पहिल्या दिवसापासून समोर येते. मुख्यमंत्री राहिलेल्या शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद मिळालं, सोबतच काही खात्यांमध्येही तडजोड करावी लागली. आपल्या नेतृत्वात राज्यात पुन्हा सत्ता आली आहे, त्यामुळे काही काळ मुख्यमंत्रीपदी राहू द्या असं म्हणणारे शिंदे हळूहळू देवेंद्र फडणवीसांपासून लांब जाऊ लागले. काही दिवसांपूर्वी फडणवीसांनी बोलावलेल्या बैठकांना शिंदेंनी दांडी मारली होती. याच नाराजीपोटी शिंदे वारंवार त्यांच्या गावी गेल्याचंही समोर आलंय. चार दिवसांपूर्वी फडणवीसांनी एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा प्रशासनातल्या ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांकडे सोपवली. हा शिंदेंना धक्का असल्याचं मानलं जात असतानाच आता आणखी एक धक्का शिंदे गटाला देण्यात आलाय. याचं कारण आता आपत्ती व्यवस्थापन समितीतून एकनाथ शिंदेंना वगळल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या जागी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना समितीमध्ये घेतल्याचं समजतंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आपत्ती व्यवस्थापन समितीतूनही वगळण्यात आलंय. मुख्यमंत्री फडणवीसांनी आपत्ती व्यवस्थापनाची सगळी सूत्र आपल्याकडे घेतली असून या समितीत अजित पवारांची वर्णी लागली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता ते काय म्हणाले ते आधी पाहूया.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव वगळलंय.
काय
आपत्ती विभाग जो आहे आपला प्राधिकरण, त्याच्यावरून जे आहे ते एकनाथ शिंदे यांना नाव वगळलंय, अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत.
आपत्ती व्यवस्थापन प्रति एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या नावाची वर्णी लागलेली आहे.
कसं होणार आहे, काय कोण कसं वगळणार आहे? काहीतरी तुम्ही नवीन नवीन बातम्या तयार करता, काही मॅन्युफॅक्चर करता बातम्या.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे महसूल, मदत आणि पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन आणि आरोग्यमंत्री समितीवर आहेत. मात्र नगरविकासचे मंत्री शिंदे नाहीत. यामुळे शिवसेनेच्या नेत्यांमध्ये चलबिचल सुरू झाली आहे. पण शिंदेच्या प्रवक्त्यांनी ही गोष्ट नाकारली आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी शिंदेंना आपत्ती व्यवस्थापनात वगळलेलं आहे, मात्र अजित पवार त्या समितीत आहेत.
समितीत असणार कदाचित शिंदे साहेबांनी मला आता थोडं दुसरं कामकाज करू द्या, संघटनात्मक बांधणी करण्यासाठी त्यांना पुरेसा वेळ हवाय, म्हणून कदाचित ते त्या समितीत नसावे.
वगळलं अशी चर्चा आहे.
नाही नाही, वगळा वगळा वगैरे काही नाही. मुळात ते खातच त्यांच्याकडे होतं म्हणून वगळायचा प्रश्न येत नाही, परंतु त्यांनी कदाचित ती मागणी केली असेल म्हणून ते तिथं काम करण्यास थोडंसं मागे हात त्यांनी केलेली आहे.
जुलै दोन हजार पाच साली झालेल्या पुरानंतर आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात आली. मुख्यमंत्री हे या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. यामुळं आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानं या समितीच्या प्रमुख पदाची सूत्र त्यांच्याकडे गेली. या नव्या समितीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही घेण्यात आलंय, पण एकनाथ शिंदेंना वगळण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. यामागं शिंदे आणि फडणवीस यांच्यातला अंतर्गत संघर्ष कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. पालकमंत्री पदाच्या वाटपावरून शिवसेना आणि भाजपमध्ये संघर्ष पाहायला मिळाला होता. त्यातूनच रायगड आणि नाशिकच्या जाहीर झालेल्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली होती. याच संघर्षाची आणखीही उदाहरणं आहेत. खरं तर लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सत्तेत आल्याचं बोललं जात आहे, पण महायुती सरकार आता लाडक्या बहिणींच्या यादीवरच कात्री लावणार आहे. पहिल्या टप्प्यात पाच लाख लाडक्या बहिणींना वगळण्यात आल्याची माहिती आहे. शिंदे सरकारनं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राबवलेल्या मोफतच्या योजना आता फडणवीस सरकार बंद करण्याची तयारी करू लागले. राज्याच्या तिजोरीवर आर्थिक ताण पडल्यानं आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी आणि तीर्थदर्शन योजना बंद करण्याच्या निर्णयापर्यंत सरकार आलंय. या शिंदेंच्या महत्त्वाकांक्षी योजना होत्या. योजना बंद होणार नाहीत असं सांगितलं जात असलं तरी भविष्यात काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. पण एकंदर परिस्थितीत शिंदेंविरुद्ध फडणवीस असा सामना सुरू झाल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.